Telangana राज्य सरकारने यावर्षीच्या दसऱ्याच्या सुट्ट्यांची घोषणा केली आहे. या सुट्ट्या 21 सप्टेंबर 2025 पासून सुरू होऊन 3 ऑक्टोबर 2025 पर्यंत चालतील. यामुळे विद्यार्थ्यांना सलग 13 दिवसांचा अवकाश मिळेल. या काळात ते आराम करू शकतील, कुटुंबासोबत वेळ घालवू शकतील आणि सणाचा आनंद घेऊ शकतील. <coughs> दसरा हा सण संपूर्ण भारतभर उत्साहाने साजरा केला जातो आणि विद्यार्थ्यांसाठी ही एक आनंदाची संधी असेल. सणाच्या काळात त्यांना विविध कार्यक्रमांमध्ये सहभागी होण्याची आणि आपल्या कुटुंबासोबत खास क्षण घालवण्याची संधी मिळेल. शाळांना 13 दिवसांची सुट्टी मिळत असताना कनिष्ठ महाविद्यालयांसाठी सुट्ट्यांचे वेगळे वेळापत्रक जाहीर करण्यात आले आहे. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना 28 सप्टेंबर 2025 पासून सुट्ट्या सुरू होणार असून त्या 5 ऑक्टोबर 2025 पर्यंत चालतील. यामुळे त्यांना एकूण 8 दिवसांची सुट्टी मिळणार आहे. या कालावधी विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचा ठरेल, कारण यावेळी अनेक सण आणि कुटुंबासोबत वेळ घालवण्याची संधी मिळेल.